स्वागत आहे मित्रांनो आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गायींचा आणि कालवडींचा बाजार आपण पाहिल्यानंतर आता आपण म्हशींचा काष्टी येथील म्हशींचा बाजार आपण पाहणार आहोत. तर आजची तारीख आहे अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार आहे शनिवार. तर म्हशींच्या काय किमती आहेत, बारा चौदा सोळा लिटर चालणाऱ्या, तर अशा सर्व प्रकारच्या म्हशींची किंवा बाकड म्हशींची पण आपण चालू मार्केट रेंज पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पाहू शकता मित्रांनो, या म्हशीची आता आपण माहिती जाणून घेणार आहोत. झाडाला वगैरे मोठे. तिसऱ्यांदा दूध
दूध तिला सोळा लिटर येतं.
सोळा लिटर आहे.
महिन्याची गाभण आहे.
चार महिन्याची गाभण. तर पाहू शकता चार महिन्याची गाभण तपासून झाडाला वगैरे मोठी म्हैस आहे. चालूला दूध चालू आहे का बंद केले?
आता चार लिटर दूध आहे एक टायमाला.
चालूला एका टायमिंगला चार. काय किंमत सांगताय?
सांगाय सांगतो एकवीस.
एकवीस. द्यायचं घ्यायचं काय होईल?
काय बघू काय म्हणतात.
सोळा लिटर पिलेले.
सोळा लिटर पिळी आता.
चालूला चार लिटर आणि चार महिन्याची गाभण. नंबर सांगा बरं आपला.
शहाण्णव पासष्ट चौऱ्याण्णव एकोणसत्तर सत्तावीस.
शहाण्णव पासष्ट. गाव कोणतं आपलं?
केडगाव चौक.
केडगाव चौफुलात. कोणता येतोय? दौंड, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता म्हैस केवढे, चार महिन्याची गाभण तपासून चालवला चार लिटर दूध. आता या म्हशीची आपण किंमत वेळ जाणून घेणार आहोत. तर खाली साडात वगैरे चांगले. तर किती वेंदा खाली होते? किती वेंदा? दुसऱ्यांदा. किती पिले मागच्या वेताला? बाकड घेतलेले. तर त्यामुळं दुधाचा यांना काय अंदाज नाही किती लिटर चालेल ते, तरी पण आपण किंमत वगैरे जाणून घेणार. किंमत काय सांगताय? बांधा बांधा. किंमत काय सांगताय? एक लाख तीस हजार. द्यायचं घ्यायचं काय होईल?
बोला तुम्ही.
बरं, नंबर सांगा आपला.
सत्तर अडतीस सहासष्ट तेहतीस तेहतीस अडतीस.
सत्तर अडतीस सहासष्ट तेहतीस अडतीस. गाव कोणता आहे?
लोणी व्यंकना.
लोणी. चालतंय, ठीक. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. ती मुरा म्हैस. तर हिची आपण किंमत वगैरे जाणून घेणार आहोत. साडात वगैरे अंतर तुम्ही पाहू शकताय. किती वेळा खाली होणार आहे?
दुसऱ्यांदा.
काय किंमत सांगता येईल?
तिची एकदा सांगतो.
एकदा किती पिलेले आहे मागच्या वेताला?
अकरा पिळले.
अकरा पिलेले. द्यायचं घ्यायचं काय होईल?
होईल कमी जास्त होईल.
समोर समोर नक्कीच कमी जास्त होतील. नंबर सांगा आपला.
अठ्ठ्याण्णव साठ चौऱ्याऐंशी सत्तेचाळीस ब्याण्णव.
अठ्ठ्याण्णव साठ चौऱ्याऐंशी सत्तेचाळीस ब्याण्णव. गाव कोणतं आपलं?
पेडगाव.
पेडगाव चौफुला, तालुका श्रीगोंदा, जिल्हा नगर.
श्रीगोंदा.
नाव काय आपलं?
शिवाजी माणिकजी.
चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तो आहे वेत दुसरा आहे का?
हा दुसरं आहे.
किती पिले मागच्या वेताला?
तिला सांगा एक लाख पंचवीस सांगतो.
एक लाख पंचवीस सांगताय. दूध किती पिले मागच्या वेताला?
तुझं दहा दहा लिटर पिळी पहिल्याच्या आता.
पहिल्या वेताला दहा लिटर दूध पिलेला. तर नंबर सांगा आपला.
हा नव्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो शहाऐंशी एकसष्ट.
नव्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो शहाऐंशी एकसष्ट. तर ही म्हैस आपल्याला सोडून दाखवणार आहेत. तर पाहू शकताय तुम्ही कशी म्हैस आहे.
आले आले
पहिल्या वेताला पाच पाच लिटर दूध पिलेला आहे.
दोन तीन.
गड्डी लिटर देईन ना, दहा बारा लिटर बी देईन.
पाहू शकता साडात वगैरे अंतर ठेप्याला. तर नाव, नंबर, पत्ता सर्व माहिती सांगितलेले. पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. तर दहा लिटर दूध मागच्या वेताला दिलेलं आहे, पाच पाच लिटर. किंमत एक पंचवीस सांगतायत, कमी जास्त होते. चालतं, ठीक आहे. तर पाहू शकता ही मुरा म्हैस आहे. तर दोन टायमिंगची धरलेले आहे बहुतेक. तर कधी वेलेली आहे म्हैस?
म्हैस आठ दिवस झाले.
आठ दिवस. दूध किती आहे चालू?
दहा लिटर.
दहा लिटर. काय किंमत सांगता?
मध्ये एकवीस.
किंमत एक लाख वीस हजार रुपये, दहा लिटर, सकाळी पाच संध्याकाळी पाच. बर, फायनल काय होईल किंमत?
फायनल एक दहा होईल.
एकदा होईल. तर नंबर सांगा आपला.
त्र्याहत्तर सत्याऐंशी साठ पस्तीस दहा.
त्र्याहत्तर सत्याऐंशी साठ पस्तीस दहा. नाव काय आपलं?
अमित गोंडे.
अमित गुंडगाव डोकरे.
डोकरे.
चालतंय, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. वेत किती आहे?
इथं तिसरे.
तिसरं वेत आहे. चालतंय, तिसरं वेत चालूला दहा लिटर दूध आणि किंमत एक लाख वीस हजार रुपये, कमी जास्त होतील. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. तर पाहू शकता आता ही वेला झालेली म्हैस आहे, साडात वगैरे अंतर ठेप्याला चांगलं आहे. तर किंमत वगैरे जाणून घेऊया. किती वेळा खाली होते?
पहिलं
होय. काय किंमत सांगता? नव्वद. द्यायचं घ्यायचं काय होईल? पंच्याऐंशी हजार. नंबर सांगा.
त्र्याण्णव एकोणसाठ
त्र्याण्णव एकोणसाठ वीस सत्याहत्तर सोळा. गाव कोणता आहे? वरवंड, तालुका दौंड, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. पहिला रोड शकता मित्रांनो. या म्हशी आपण माहिती जाणून घेणार आहोत. झाडाला वगैरे मोठे आहे आणि ठेप्याला पण चांगले. तर पाहू शकताय तुम्ही म्हैस. तरी अजून लागणार आहे थोडीफार. किती वेळा खाली होते?
चौथ्यांदा.
चौथ्यांदा. किती लिटर पिलेला आहे मागच्या वेळेला?
काय दहा लिटर पिली झाली.
दहा लिटर म्हणजे पाच पाच.
हा, एक लाख वीस हजार.
काय किंमत सांगता? एक लाख वीस हजार. द्यायचं घ्यायचं काय होईल?
लाख एक लाखाच्या वरून कमी.
लाखाच्या वरून का? नंबर सांगा आपला.
नव्याण्णव सत्तर शहाऐंशी सत्याहत्तर सत्याहत्तर.
हा, गाव कोणतं आपलं?
काष्टी.
काष्टीचाच आहे. नाव काय आपलं?
राहुल टिमुने.
राहुल टिमोने.
टिमुने.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. तर रिंगवाली मुरा म्हैस आहे, चौथ्या वेताची आहे. मागच्या वेताला दहा लिटर दूध पिलेला. किंमत एक लाख वीस हजार, लाखाच्या वरून काय पण होऊन जाईल. तर पाहू शकता या म्हशीचा व्यवहार झालेला आहे. एक लाख चाळीस हजारात लिहिले. किती? एक लाख चाळीस हजार रुपयाला. दूध किती आहे चालू ह्याला?
दहा लिटर.
दहा लिटर, पाच पाच लिटर, सकाळ पाच संध्याकाळ पाच. खाली काय
तोंडगळ.
रेड आहे. चालतंय, ठीक आहे. गाव कोणतं म्हटलं आपलं? गाव काष्टीचं आहे प्रॉपर. नाव काय आपलं?
क्षीरसागर.
क्षीरसागर. चालतंय, ठीक. चालवला बाकड आहे, चालवलं दुधाव आहे. तर पाहू शकता दूध किती आहे चालवलं?
दोन दोन लिटर चालू.
दोन दोन लिटर. काय किंमत सांगता ह्याची?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार. द्यायचे घ्यायचं काय होईल फायनल?
होईन पस्तीस हजार.
पस्तीस हजार. नंबर सांगा बरं आपला.
त्र्याऐंशी अठ्ठ्याहत्तर ब्याऐंशी चव्वेचाळीस चौतीस.
त्र्याऐंशी अठ्ठ्याहत्तर ब्याऐंशी चव्वेचाळीस चौतीस. शेतकरी आहे व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी काय? नाव काय आपलं?
अविनाश बाळू सावंत, रामोरा, तालुका कर्जत.
गाव, पत्ता? चालतं, ठीक आहे. ओढा बरं तिकडं पुढे एकदा. चालूला दोन दोन लिटर दूध आहे मित्रांनो. फायनल किंमत पस्तीस हजार म्हणतायत. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो, हे ताजी वेलेले आहे, पाहू शकता. ह्याची किंमत वेळ जाणून घेणार आहोत. किती वेळा खाली झाली?
दुसऱ्यांदा.
दूध किती लिटर पिले मागच्या हाताला?
आठ लिटर पिळे मागचे.
आठ लिटर, चार चार. काय किंमत सांगता?
नव्वद हजार.
नव्वद. द्यायचं घ्यायचं काय?
बोलायचं.
सत्तरला कितीला होईल फायनल?
नाही नाही. पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. नंबर सांगा आपला, नंबर सांगा.
सत्तर सत्तावन्न ब्याऐंशी शेहेचाळीस चौऱ्याऐंशी.
सत्तर सत्तावन्न ब्याऐंशी सेहेचाळीस चौऱ्याऐंशी. नाव काय आपलं?
सलीम शेख.
गाव?
निमोने, शिरूर, जिल्हा पुणे.
तालुका, जिल्हा? चालतंय, ठीक आहे. खाली काय झालेलं आहे?
कोण गाय?
टोन काय का? चालतंय, पाहू शकता रेडा झालेला आहे खाली. साधारणतः पहाटे चार पाच वाजता वेलेले असेल. झार वगैरे पडला का?
नाही अजून पडला. आता एक तास झाला येईल.
तास झालं वेलेलं आहे, झार अजून पडलेलं नाही. तर पाहू शकता तर पाहू शकता आता ह्या वगाऱ्यांची किमती आपण जाणून घेणार आहोत. काय आहे दाताला कशा आहेत ह्या वगारे?
आदत आहे.
आदत आहेत का ह्या?
हे दोन जाते
बर, काय किमती सांगता यांच्या?
इथं यांचा भाव चाळीसचा भाव सांगायचा.
सरसकट चाळीचा भाव.
नाही नाही, या चाळीसचा भाव इथपर्यंत, तिकडला पस्तीसचा भाव सांगा.
मग हा पलीकडला पस्तीसचा आणि ह्या चार ज्या आहेत ते चाळीसचा.
हा,
बर, फायनल काय होईल यांची?
करू व्यवहारात बसल्यावर मागं पुढे.
नंबर सांगा बरं आपला.
घ्या ना, सत्त्याण्णव सहासष्ट पंच्याण्णव पस्तीस सत्तेचाळीस.
बर, चालतंय, ठीक. गाव कोणतं म्हणलं आपलं?
घोडेगाव गाव.
घोडेगावचे आहेत का आपण? बर, म्हणजे लोकलच्या रेड आहेत का बाहेरच्या आहेत या?
हरियाणाचे, हरियाणा.
बर, चालतंय, ठीक. पाहिजे असेल तर कॉल करू शकता मित्रांनो. तर खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर सर्व गोष्टी तपासून मगच खरेदी करा. तर मित्रांनो, काष्टेचा आजचा म्हैस बाजार इथे थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण शेअर करा, त्यांना पण घर बसल्या म्हशींचे चालू बाजारभाव चालू बाजारभावाचे व्हिडिओ पाहायला भेटतील. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.